नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सगळ्यांचं स्वागत. आज अ, परिवीक्षा अधिकारी अ, पेपर नुकताच आता संपलेला आहे. आजचा पहिल्या शिफ्टचे मुलं बाहेर येत आहेत. आपण मुलांना विचारूया पेपर कसा होता. सर नमस्कार, काय नाव तुमचं?
सर, माझं नाव प्रमोद आमरे.
पेपर देऊन तुम्ही आलाय, कसा होता पेपर?
सर, पेपर खूपच छान होता. त्याचे जे चार गटमध्ये होते, प्रत्येक गटाला जो तीस मिनिटचा टाइम होता, टाइम सफिशियंट होता. पेपर पण म्हणजे मोर दॅन इझियर होता. बुद्धिमत्तेला थोडा वेळ लागायचा, पण मग पेपर कव्हर झाला. क्वेश्चन बऱ्यापैकी सोपेच होते. अभ्यास ज्याप्रमाणे केला, व्याकरण वगैरे त्यामध्ये सर्व आलं.
एकंदरीत तुम्हाला पेपर सोपा गेलाय?
पेपर खूपच छान गेला.
बरं बरं
वेळ पण भेटला आणि पेपर पण सोपाच होता.
ठीक. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
अंकिता देवी.
अ, काय सांगाल, कसं होतं पेपर?
पेपर सोपी होता. रिझनिंग खूप इझी होतं आणि मराठी पण इझी होतं. आणि वेळ मराठीमध्ये समासावर दोन तीन प्रश्न होते आणि अं, आणखी इंग्लिशवर पॅराजंबलवर आणि पॅसेज पण होता.
मराठीमध्ये टॉपिक कुठले होते?
एका पॅसेजवर चार पाच क्वेश्चन होते.
रिझनिंग मध्ये काय होतं?
बाकी रिझनिंगमध्ये कोडिंग, डिकोडिंग आणि अल्फाबेटिकल ऑर्डर.
याच्यावर जास्त प्रश्न होते. जी के जीएस कसं वाटलं?
जी के पण इझी होता. एक अठराशे सत्तावन्नच्या उठावावर क्वेश्चन होता आणि नदी प्रणालीवर होता एक.
एकंदरीत जो अभ्यास तुम्ही केलाय त्याच्यातच प्रश्न आले होते?
हा, आणि तसं पेपर इझी होता.
पेपर इझी होता. वेळ पुरतो पेपरला?
हा, वेळ सफिशियंट होता.
Thank you. ताई नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला पेपर कसा गेलाय तेही सांगा.
अं, मी दीपाली पाटील. मला पेपर म्हटलं तर इझी असं म्हणजे अं, हो,
इझी गेलाय पेपर. मग तुम्हाला आजच्या पेपरमध्ये नेमकं काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं?
अं, मराठी काही प्रमाणात सोपं आणि अं, इंग्लिशचं अं, इ- अं, वर्ण म्हणजे जास्त करून ए बी सी डी टाकलेली, वर्ण आणि व्यं स्वर व्यंजन असं विचारलेलं आहे त्यांनी. अं, आणि त्याच्यानंतर
जी के जीएस कसं वाटलं तुम्हाला?
जी के जी एस तसं सोपं आहे, म्हणजे सणावाळी जास्त टाकलेली नाही, पण मग कोणत्या कधी काय झाले घटना ते विचारले.
आता जे ए बी सी डी असे चार गट दिले, त्या गटांमुळे काही पेपर सोडवताना काही त्याचा परिणाम होतोय का, वेळ पुरतोय का?
अं, तसं उलट अं, म्हणजे ती पद्धत सोपी असल्यासारखी वाटते आणि अं, म्हणजे एक मराठीचे स- सात प्रश्न आहे, इंग्लिशचे सात प्रश्न आहे, त्याच्यानंतर जी केचे सात आणि ॲप्टिट्यूड टेस्टचे सात, असे ए बी सी डी असे गट विभागलेले त्यांनी. म्हणजे ऑल टाईम वन टाइम चारही पण विषयांचे विचारलेले.
एकंदर काय सांगाल, पेपर सोपा, अवघड की मध्यम स्वरूपात?
अं, तसं म्हणजे म्हटलं तर मीडियम असं, म्हणजे सोपा म्हणू शकत नाही, अवघड पण नाही म्हणू शकत, मध्यम स्तरावर गेला.
Thank you ताई, thank you. Sir नमस्कार, काय नाव?
बाळासाहेब नवले.
बाळासाहेब सर, काय सांगाल, कसा होता तो पेपर?
पेपर चांगला होता. मराठीच्या बाबतीत एक अ, जाणवलं की ग्रामर यावेळेस विचारलं. दरवेळेस नेहमी नेहमी फक्त अ, शब्द वगैरे विचारला तर समानार्थी विचारलं, यावेळेस ग्रामर विचारलं. इंग्लिश पण ठीकठाक होतं. मॅथ रिझनिंग मध्ये मॅथ आलंच नाही, पूर्णपणे रिझनिंग होता.
बरं.
आणि जर सामान्य ज्ञान बघितलं तर करंटचा इश्यू थोडासा अवघड होता.
बर.
म्हणजे आपण जे वाचतो पुरस्कार वगैरे अशा पद्धतीने काही नव्हतं. खूप साऱ्या अर्थसंकल्प आकडेवारी वगैरे होती. ठीक आहे, पेपर ठीक होता.
एकंदरीत पोरांना जे के जी एस ची फार भीती वाटते, काय सांगाल?
जीएसच्या बाबतीत करंटचा इश्यू आहे, बाकी जीएस बाकी सगळं ठीक आहे. हिस्ट्री वगैरे सोपं विचारलं.
तुम्हाला कसा गेला पेपर?
पेपर चांगला गेला, चांगला गेला.
एकंदरीत आता ज्या मुलांचे पुढे पेपर आहेत टी सी एस पॅटर्न नुसार पुढच्या शिफ्टला, आता महिला बालविकास चालू आहे, पुढे अंगणवाडीचे पेपर आहेत, काय सांगाल सर?
मराठी, इंग्लिश आणि मॅथ रिजनिंग इथं जर आपण बावीस तेवीस चोवीस घेण्याचा प्रयत्न केला तर जीएस ला जर ठीकठाक असेल तर, कारण जीएसच्या बाबतीत आपण देऊ शकत नाही शुअरिटी किती मार्क्स येतील, कारण करंटच्या सहा सात क्वेश्चन होते, बिलकुल कुठे अर्थ अर्थी संबंध नाही असं वाटतं.
एकंदरीत हे तीन विषयांवरती आपण पूर्ण फोकस करून जास्तीत जास्त स्कोर केला पाहिजे.
हो हो, या तीन विषयावर चांगला फोकस आहे.
एकंदरीत पेपर कसा, सोपा, अवघड की मध्यम?
पेपर मध्यम, सोपा म्हणता येणार नाही, अवघड म्हणता येणार नाही.
Thank you sir. ताई नमस्कार, नाव सांगा आणि पेपर कसा होता सांगा.
गायकवाड सुवर्णा देवीदास. पेपर आजचा चांगला होता. जास्त करून समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द आले होते.
मराठी इंग्लिश दोघांना पण रिझनिंग मध्ये काय विचारलं? किती बरोबर येते जास्त?
अल्फाबेट, हो, अल्फाबेटचे सिरीज ते जास्त क्वेश्चन आले होते अल्फाबेटचे.
बर, किती प्रश्न तुमचे बरोबर येतील असं वाटतंय तुम्हाला?
असा अंदाजे तर नाही सांगू शकत, पण पन्नास साठ टक्के असं अंदाजे. हो.
आमच्या इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही जे रिव्हिजन सेशन घेतो, मॅरेथॉन सेशन घेतो, त्याचा काही फायदा होतोय?
हो हो नक्की होतो. नेहमी बघत असतो मी लेक्चर ते, पण भरपूर फायदा होतो असं.
बरं, तुम्हाला पुढील सर्व पेपरसाठी शुभेच्छा.
हो, thank you thank you sir.